नमस्कार, मी जगदीश. JM Vishesh आपल्या सगळ्यांचं स्वागत. समरजित सिंग घाटगे यांनी येत्या तेवीस ऑगस्टला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावलाय. या मेळाव्यामध्ये Samarjit Ghatge आपला निर्णय जाहीर करू शकतात. Samarjit Ghatge यांनी शाहू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर मेळाव्याचं आयोजन केलं. या मेळाव्यात Samarjit Ghatge हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पक्षप्रमुख शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करू शकतात. दरम्यान प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मंगळवारी रात्री उशिरा तसे निरोप पाठवले गेले. याशिवाय गुरुवारी कोल्हापुरात महायुतीची जाहीर सभा होती आहे. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित आहेत. मात्र या सभेला Samarjit Ghatge या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. त्यामुळे Samarjit Ghatge यांचा शरद पवार गटातील प्रवेश जवळपास निश्चित मानला जातोय. Samarjit Ghatge हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये तुतारी हाती धरतील असं सांगितलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून Samarjit Ghatge हे शरद पवार गटात जातील अशी चर्चा होती. आगामी विधानसभा निवडणुकीत ते तुतारीच्या चिन्हावर कागल मतदारसंघातून हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकतील अशी सुद्धा चर्चा आहे. या सर्व बातम्यांचा आजच्या JM Vishesh आढावा घेऊयात. Samarjit Ghatge यांच्यामुळे कोल्हापुरात आणि कागलमध्ये कशी समीकरणं बदलू शकतात पाहूयात. तर Samarjit Ghatge यांच्यामुळे कागलमध्ये खळबळ उडालेली आहे. नेमकं कागलमध्ये आणि कोल्हापुरात कशी समीकरणं बदलू शकतात हे आपल्याला बघायचे. मात्र सुरुवातीला बघूया Samarjit Ghatge कोण आहेत. Samarjit Ghatge हे शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज आहेत. घाटगे पेशाने सनदी लेखापाल आहेत. श्री छत्रपती शाहू दूध आणि कृषी प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष आहेत. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाचे माजी सभापती आहेत. कागलमध्ये राजकीय त्यांची ताकद आहे. मतदारसंघात सर्वसामान्य जनतेसोबत त्यांचा संवाद सुद्धा आहे. तर Samarjit Ghatge का नाराज आहेत, ते का शरद पवार यांच्या पक्षात जाणार आहेत ते सुद्धा पाहूयात.
Samarjit Ghatge मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक आहेत. विधानसभेच्या मागील निवडणुकीत कागलमध्ये तिरंगी लढत झाली. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून Samarjit Ghatge रिंगणात होते. Samarjit Ghatge यांनी अठ्ठ्याऐंशी हजार मतं घेतली होती. तेव्हापासून घाटगेंची भाजपाच्या माध्यमातून पाच वर्ष तयारी सुरू होती. विधानसभा निवडणुकीसाठी ही तयारी सुरू होती. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे हे नाराज आहेत. मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगेंचा मुश्रीफ यांना पाठिंबा आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर Samarjit Ghatge यांनी शरद पवार यांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर Samarjit Ghatge हे शरदचंद्र पवार गटात गेल्यामुळं कागलमध्ये आणि कोल्हापुरात सुद्धा कशी राजकीय समीकरणं बदलू शकतात त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. कागलमध्ये तीन गटांचं प्राबल्य आहे. मंडलिक, मुश्रीफ, घाटगे असे हे तीन गट आहेत. Samarjit Ghatge यांच्यामुळे कागलमध्ये राशप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होईल. अजित पवारांवर कुरघोडी करण्याचा शरद पवारांचा हा प्रयत्न असेल. कागलमध्ये घाटगेंमुळे हसन मुश्रीफांचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. कागलमध्ये तुल्यबळ लढत होणार आहे. संजय मंडलिक गट निर्णायक ठरणार आहे. घाटगे विधानसभा निवडणूक लढण्यास पूर्वीपासूनच इच्छुक आहेत. विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये संधी मिळणार नाही हे लक्षात येताच घाटगेंनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. तर Samarjit Ghatge यांच्या या पक्षप्रवेशामुळे, जे पक्षप्रवेश करणार आहेत त्यामुळे सामाजिक आर्थिक स्थिती कशी बदलू शकते आणि संपूर्ण याचा परिणाम राजकीय परिस्थितीवर काय होऊ शकतो याचा आपले कोल्हापूरचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
संघामध्ये राजकारण हे गटातटावर चालतं. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये चार गटामध्ये हे विभागलेलं आहे. प्राध्यापक संजय मंडलिक शिवसेना शिंदे गट, संजय बाबा घाटगे उद्धव गट, समरजित राजे घाटगे आणि त्याचबरोबर हसन मुश्रीफ गट. यामुळे या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये कितीही काही झालं तरी गटाची ताकद ही प्रत्येकाची वेगळी आहे. गेल्या काही दिवसापासून Samarjit Ghatge हे भाजपमध्ये नाराज होते आणि त्यांनी आता तेवीस तारखेला आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा बोलवला आहे. तेवीस तारखेचा निर्णय त्यांचा काय असेल माहीत नाही, परंतु ते महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ते असतील असा एक निश्चय मानला जातो.
गेल्या काही दिवसापासून Samarjit Ghatge आणि हसन मुश्रीफ यांची शाब्दिक चकमकही आपण पाहिलेली आहे. आता मागील विधानसभा लोकसभा मागील विधानसभेमध्ये मुश्रीफ गट आणि Samarjit Ghatge गट यांच्यामध्ये लढत झाली होती. दोघांचीही लढत अटीतटीची झाली होती आणि त्यामध्ये Samarjit Ghatge हे अपक्ष उमेदवार होते. त्यांनी किरकोळ मतात त्यांचा पराभव झाला होता आणि मुश्रीफांचा किरकोळ मतात विजय झाला होता. आता या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये गडहिंग्लज तालुका येतो आणि गडहिंग्लज तालुक्यामधील ज्याचं प्राबल्य आहे ते जनता दलाचे कैलासवासी श्रीपतराव शिंदे माजी आमदार यांच्या कन्या स्वाती कोरे यांनी महाविकास आघाडीचे सध्या लोकसभेच्या विजयी उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा दिला होता, महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या कोणाला पाठिंबा देतात, महाविकास आघाडीवर राहतात का महायुतीवर राहतात हेही बघणं गरजेचं आहे. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी उद्धव गटातील असणारे संजय बाबा घाटगे यांनी जाहीर करून सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार नाही, माझा पाठिंबा हा संजय मंडलिकांना असेल. त्यामुळे स संजय बाबा घाटगे यांचा गट हा मुश्रीफांच्या बरोबर कितपत राहतो हेही पाहिलं जातं. आता Samarjit Ghatge यांनी तेवीस तारखेला काय निर्णय घेतात, ते तुतारी हातात घेतात का, यावर आता तर्क तर्कवितर्क लढवलं जात आहे. त्याचबरोबर आता महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून Samarjit Ghatge यांच्याकडे जर पाहिलं जातं, ते आता Samarjit Ghatge आणि मुश्रीफ लढत ही अटळ आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. कागल तालुक्यामध्ये गटातटाच्या राजकारणामुळे बऱ्याच वेळा वाद झालेले आहेत, मोठे वाद झाले आहेत आणि सर्व ह्या नेते मंडळींचे सहकारी संस्था आहे, सहकारी संस्थेच्या माध्यमातून या सगळ्या नेते मंडळींनी कार्यकर्त्यांना आपल्याशी केलेलं आहे. प्रत्येक गटाचा कार्यकर्ता हा माझाच नेता कसा भारी हे सांगण्यात येते. कागल तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त, महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त असलेले कागल तालुक्यामध्ये माझा नेता सरस हे दाखवण्याची स्पर्धा असते आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला कोणत्या प्रकारे काय होतं राजकारण हे पाहणं गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
तर JM विशेषमध्ये आणखी बातम्या बघायच्या एक छोट्याशा ब्रेकनंतर.